हे आपण सांगला व्हॅली चितकुलकडे जाणारा रस्ता बघू शकतो. खाली बास्पा नदी आहे. खूप सिंगल रस्ता, डेंजर झोन मधला हा रस्ता आहे. ड्रायव्हरने काळजीपूर्वक गाडी चालवणे गरजेचे या रस्त्याला आहे. असा हा सुंदर निसर्गरम्य हिमाचल हिमालयाचा परिसर आहे. या रस्त्याने आपण जात आहोत. भयंकर डेंजर वाटते खाली बघितल्यानंतर. काही हजारो फूट खाली ही नदी आहे. एका बाजूला हा रस्ता जात आहे, एका बाजूला उंच उंच डोंगर आहे. नजारा तर बघायचाच नाही. सुंदर असे बर्फाचे डोंगर, झाडे, लता, वेली, वृक्ष, नदी, नदीचा किनारा, एका बाजूला उंच उंच असे डोंगर. या बसमधून आम्ही प्रवास करत आहोत. बाळासाहेब बसलेले आहेत. जिकडे बघावं तिकडे पहाड ही पहाड, पर्वत ही पर्वत, हिमाचल ही हिमाचल. डोळ्याचं नजर फिटेल असं हे सुंदर हिमाचलचा भाग. रिकांगपिओवरून आम्ही सांगलाला येत आहे. धन्यवाद. जय श्रीराम.